मी विक्रांत गायकवाड, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आहे. अ, लोकसभेचं इलेक्शन चालू असताना अ, प्रचारादरम्यान मी आपल्या वस्त्यांमध्ये प्रचार करत असताना आपल्या समाजामध्ये मी वक्तव्य केलं होतं की जे आप आपल्या वस्त्या आहेत, मिलिंदनगर बुधवारपेठ असेल, रमाबाई आंबेडकर नगर असेल, न्यू बुधवारपेठ असेल, हनुमान नगर असेल, या अनेक भागामध्ये आपल्या आंबेडकरी चळवळीचे नेते राहतात, आंबेडकरी चळवळीचे सर्व कार्यकर्ते राहतात आणि हे सर्व सर्वच पक्षामध्ये कार्यकर्ते आहेत. परंतु या लोकसभेच्या अनुषंगाने अ, काँग्रेस पार्टीने जसा आपला उमेदवार पळवला त्याचा राग मनात धरून हे आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते नेते किमान अ, यांचा निषेध म्हणून पोलिंग एजंट तरी होणार नाहीत अशी आम्हाला अ, जरा खात्री होती की हे लाजून थांबणार नाहीत. परंतु हे व- असं ह्याच्यामध्ये बोलत असताना मी वक्तव्य केलं होतं की जर आपल्या वस्तींमध्ये हे लोक पोलिंग एजंट म्हणून थांबले तर मी माझं मुंडन करून त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करेल. आणि वोटिंगच्या दिवशी अक्षरशः पाहायला मिळालं की यांच्यामध्ये स्पर्धा होती. काँग्रेसवाला म्हणत होता हात हात करा, कमळवाला म्हणत होता कमळ करा. यांची ही अवस्था बघून अ, मला एवढं दुःख वाटलं की आम्ही आंबेडकरी चळवळीतील आता तरुण कार्यकर्ते आहोत. काम करत असताना आम्ही आम्ही यांच्याकडे बघून आंबेडकरी चळवळीत आलो आणि आंबेडकर घरासोबत आम्ही काम करतोय. परंतु हे लोक स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त आंबेडकर नाव वापरणारे, स्वतःच्या स्वार्थासाठी गौतम बुद्धांचं नाव वापरणारे लोक अ, कसं काय एवढी लाचारी करू शकतात याचं मला एकदम नवल वाटलं. आणि या सर्व लोकांचा निषेध करण्यासाठी मी माझे मुंडन करून त्या सर्व लोकांचा निषेध केला आहे.